सम्यक न्यूज.
जय भीम. मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातच अवैध बांधकाम निर्मिती होत असल्याचे दिसून येत आहे. नांदेड जिल्हा महसूल कर्मचारी संघटना नांदेड यांच्यातर्फे या ठिकाणी कॅन्टीनसाठी बांधकाम होत असून या बांधकामाचे मात्र महानगरपालिकेतर्फे कुठलीही परवानगी न घेता बांधकामास सुरुवात केलेली दिसून येत आहे. ही बाब महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना कळताच त्यांनी या ठिकाणी भेट देऊन संबंधित बांधकाम करू नये अशी सूचना दिली आहे. तरी पण जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये विनापरवानगी बांधकाम कशी होते याचाही शोध घेणे महत्त्वाचे आहे. सदर संघटनेला असे वाटत असेल की आमचं काहीही होत नाही, आमचं काही बिघडत नाही, या एका आविर्भावातून हे बांधकाम सुरू झाल्याचे दिसून येत आहे. सदर बांधकाम करत असताना शासनाचीही कुठली परवानगी घेतल्याचे दिसून येत नाही. तसेच बांधकाम करत असताना कॅन्टीनसाठी देण्यासाठी कॅन्टीनधारकाकडूनच ॲडव्हान्स रक्कम घेऊन याच्यातूनच हे बांधकाम करत असल्याचे दिसून येत आहे. आता हा प्रकार चर्चेचा बनला असून महानगरपालिका आणि जिल्हाधिकारी याकडे कशा प्रकारे लक्ष देतात असाही आता प्रश्न येथील कर्मचाऱ्यांमध्ये पडला आहे.
रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.